शेतकरी कुटुंबातील मुलांकडे पैसा, संपत्ती, धनदौलत सगळं आहे, परंतु कुणी लग्नासाठी मुलगी देता का हो मुलगी असे म्हणण्याची वेळ आज या शेतकरी मुलांच्या आईबापांवर आलेली आहे. सर्व समाजामध्ये पंचवीस ते पस्तीस वर्षाचे बिगर लग्नाचे मुले भरपूर सापडतात, परंतु लग्नयोग्य मुलगी मिळत नसल्याने आता समाजातील लोक आंतरजातीय मुलींचा शोध घेताना दिसत आहेत. अशातच कळवण तालुक्यातील सिरसा गावातील आदिवासी समाजाच्या अल्पवयीन मुलीला लग्नासाठी बळजबरीने तयार करण्यात आले.
मुलाचं चोवीस पंचवीस वय होतं. मुलगा लग्नाच्या एक झाला होता. लग्न मुली मिळते नाही आजकाल, त्याच्यामुळे आम्ही आमच्या मेवण्याला सांगितलं का बुवा एखादं स्थळ असतं तर बघा. मग त्यांनी त्यांच्या व्यायाला सांगितलं का बुवा एखादी मुलगी असली तर सांगा. मग त्यांनी ते दाखवली मुलगी, पण मग ते म्हणे बुवा कुठल्या जाती व्यतीची जर असली तर चालेल का तुम्हाला? ठीक आहे म्हटलं, पण शक्यतो चांगल्या याची बघा. मग त्या म्हणे कोकणी मराठा म्हणून आहे मुलगी. मग त्या मुलीला तिच्या आईबापांनी, तिच्या खऱ्या बापांनी त्यांच्या ताब्यात दिलेली होती, आम्हाला माहित नव्हतं.
कोणाच्या ताब्यात?
त्या त्या चौघांच्या, ते चौघ पण जे होते ते तिचे डुप्लिकेट आईबाप मामा मामी त्यांना दिली होती ती.
चौघा म्हणजे? हा.
तर त्या त्यांना माहित नव्हतं, त्या व्यानला आणि त्यांना. मग त्यांची सुद्धा फसवणूक यांनी केली तर त्या डुप्लिकेट आईबापांनी आणि मामांनी. आणि त्याच्यामुळं हे संबंध घडल्यावर त्याच्यानंतर दोन का तीन दिवसांनी परत मुलाची आमच्याकडे प्रथा असती, त्या परत मुलाला कोणी येईन किंवा काही होईन म्हणून त्या मुलीनं मला सांगितलं का बुवा मी अमक्या अमक्या गावची, मी ते माझे सगळे डुप्लिकेट आईबाप होते, माझे ओरिजिनल आईबाप नाही. मग तिला म्हणलं तुझ्याकडे एखादा नंबर वगैरे आहे का बुवा तो तुझ्या घरच्या याचा म्हणा आहे. मग तिने एक नंबर दिला, तो तिच्या मामाचा निघाला. तर त्या मामाला आम्ही कॉन्टॅक्ट करून तिला बोलवलं. त्या मामाला ते नऊ दहा जण आमच्या घरी आले. मग आम्ही त्यांना सांगितलं तुमचा आधार कार्ड आणि शाळेचा दाखला घेऊन या, ही मुलगी तुमची जे का आम्हाला पुरावा द्या. त्यांनी दिला. मग त्याच्यानंतर त्यांना मग सांगितलं का बा आम्हाला ज्यांनी दिली ही मुलगी आम्ही तुम्हाला त्यांना दाखवून देतो. पण ते आले नाही. त्यांनी आम्हाला इथं बोलवलं. इथं आल्यानंतर त्या मुलीनं काय सबब दिले काय नाही आम्हाला माहित नाही. मग.
राणी जगताप वय सोळा वर्ष सात महिने असलेल्या मुलीच्या अपहरणाचा हा बनाव करण्यात आला. तालुक्यातील शिरसा गावावरून उदरनिर्वाह करण्यासाठी आदिवासी समाजातील काही लोक दुसऱ्या गावाला जाऊन शेतीयुक्त कामे करून आपला उदरनिर्वाह करीत असतात. अशातच कळवणपासून पाच किलोमीटर अंतरावर असलेले निवाणे गावात हे कुटुंब शेती कामाला वास्तव्यास असल्याने दिनांक सात चार चोवीस रोजी सकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास आंघोळ करून कपडे धुण्यासाठी जवळच असलेल्या पाण्याच्या होदावर गेले असता पाठीमागून वडील महादू जगताप हा तेथे आला आणि मला सांगितले की तुझे लग्न लावून द्यायचे आहे, मी सांगतो त्या माणसाबरोबर तू जायचं. परंतु मुलीने वडिलांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून एकही प्रश्न विचारला नाही. त्यानंतर पाच ते दहा मिनिटात तेथे पांढऱ्या रंगाची चारचाकी गाडी आली. सदर गाडीत चार लोक होते, परंतु त्या लोकांना मी ओळखत नव्हते. यानंतर या मुलीला जबरदस्तीने या गाडीत बसवण्यात आले. तिच्यावर बितलेली आपबीती आता तिच्या शब्दात ऐका.
या अपहरणानंतर कळवण पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक शहात्तर ऑब्लिक चोवीस भारतीय दंडविधान संहिता तीनशे त्रेसष्ट, तीनशे सहासष्ट, पाचशे पाच, चौतीससह बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियम चार आठ बारा बालविवाह प्रति कायदा नऊ दहा अकरा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून यावेळी सदू संपत लिलके, नवसू मोतीराम गांगुर्डे, आलिमन गोविंदा लिलके, छबीबाई नवसू गांगुर्डे, विमल आलिमन लिलके सर्व राहणार डोंगराळे असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. याबाबतचा अधिक तपास कळंब पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक बोरसे, पोलीस शिपाई पंकज शेवाळे, अनिल बहिराम, कृष्णा गवळी आदी तपास करीत आहेत. दीपक बागुल, मी नाशिककर न्यूज, कळवण.